श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशङ्करं लोकशङ्करं शङ्करं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. श्री गुरुपादुका स्तोत्राचं आपण चिंतन करतोय आणि हे चिंतन करत असताना गुरुपादुका दैन्य दारिद्र्य दूर करतात हा विचार आपण पाहत होतो. त्याचं थोडं चिंतन करून पुढील स्तुती, पुढील विचार पाहण्यापूर्वी एकदा तिसऱ्या श्लोकाचं एकत्र पठण करूया. नताययो श्रीपतितां समीयुः कदाचिदप्याशु दरिद्रवर्याः मूकाश्च वाचस्पतितां हिताभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. ज्यांच्यासमोर एकदा जरी नतमस्तक झाले तरी देखील दारिद्र्य दूर करणाऱ्या आणि मुक्याला वाचस्पती बनवणाऱ्या त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. दारिद्र्य कसं आहे, काय आहे, त्याचा विचार आपण केला, पाहिलं. त्यामध्ये म्हटलं दारिद्र्य हे कसलं आहे, तर ते दारिद्र्य हे अज्ञानाचं आहे. द्वैतभाव हेच दैन्य आहे आणि तो द्वैतभाव दूर करणाऱ्या ह्या गुरुपादुका आहे. त्याचबरोबर दारिद्र्य कोणत्या प्रकारचं असू शकतो, तर मानसिक असू शकतं. मानसिक दारिद्र्य म्हणजे काय, तर मनाने विशाल नसणं, संकुचित वृत्ती असणं.
एकदा विचारलं गेलं, दरिद्री कोण आहे, कोण दीन कोण आहे? तर त्याच्यावरती युधिष्ठिराने उत्तर दिलं. युधिष्ठिर म्हणाला की जो असमाधानी आहे तो दरिद्री आहे, जो असमाधानी आहे तो दरिद्री आहे, मानसिक दारिद्र्य. त्यानंतर संपत्तीच्या दृष्टीने दारिद्र्य असू शकतं, ते तर आपल्याला परिचयाचं आहे, त्याच्यामध्ये काही विचार नाही, ते भौतिक दृष्टीने आहे. आणि त्याचबरोबर आध्यात्मिक संपत्ती नसणं, साधन संपत्ती म्हणजे दैवी संपत्ती नसणं हे आध्यात्मिक दारिद्र्य. या सर्व प्रकारचं दारिद्र्य दूर करणाऱ्या ह्या गुरुपादुका आहेत, त्यांना नमस्कार असो असं वर्णन केलं. ते केल्यानंतर पुढे म्हटलंय, मूकाश वाचस्पतिताम हिताभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो, ज्यांना नमस्कार केला असता, ज्यांची प्रार्थना केली असता मूक देखील वाचस्पती होतो. मूकम करोति वाचालम पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. हे वर्णन तर आपण ऐकलेलं आहे, पाहिलेले आहे. त्या परमानंद माधवाला माझा नमस्कार असो इत्यादी आपण पाहिलेलं. परिचयाचं आपलं ते सुभाषित आहे, तो श्लोक आहे, स्तोत्र आहे म्हणा. पण इथे जो गुरुपादुकांच्या दृष्टीने विचार सांगितलाय तिथे आपल्याला विचार करायचा आहे. म्हणाले, मूक होई वाचाल पंगु चढही गिरिवर गहन मूकाश वाचस्पतिताम हिताभ्याम. मुक्याला वाणी प्राप्त होते. दोन चार आपण दृष्टांत पाहणार आहोत, उदाहरण पाहणार आहोत. मुक्याला वाणी प्राप्त होते म्हणजे काय? एक उदाहरण आपण पाहणार आहोत, ते ध्रुवाचं पाहणार आहोत. भगवंताच्या प्राप्तीसाठी ध्रुवाने तपश्चर्या सुरू केली. नारदांनी त्याला उपदेश दिला, मंत्र सांगितला, ओम नमो भगवते वासुदेवायेती. त्याने त्याचा जप सुरू केला, अंतःकरण विशाल झालं आणि त्याने प्राण आकर्षून घेतल्यानंतर, त्याने त्या ध्रुवाने प्राण रोखल्यानंतर साऱ्या जगाचे प्राण रोखले गेले. भगवंतांना प्रकट व्हावं लागलं. भगवंत प्रकट झाल्यानंतर ध्रुवाने डोळे उघडले, परंतु मुखातनं शब्द बाहेर येत नाहीत.
ही वाणी मूक होणे, त्या समाधानाच्या अनुभवाच्या त्या पातळीमध्ये वाणीचं मूक होणे. भगवंतांच्या रूपाकडे पाहत राहिला, काय बोलावं कळेना. मग भगवंतांनी गालाला अलगद स्पर्श केला शंखाने आणि ध्रुव बोलू लागला. ध्रुव म्हणाला, योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम. यहा अंतः प्रविश्य, ज्याने माझ्या हृदयात अंतःकरणात आत प्रवेश करून, इमाम प्रसुप्ताम वाचम, ही जी म्हणजे प्रसुप्त वाणी आहे, निद्रित झालेली वाणी आहे, तिला चेतना दिली, संजीवयत, तिला जीवन दिलं, त्या भगवंताला माझा नमस्कार असो. हे मूक होई वाचाल, हेच मूक वाचस्पती होणे, ती वाणी प्राप्त होणे म्हणजेच काय? मूक म्हणजे जो त्या ब्रह्मज्ञानासाठी अज्ञानी आहे तो. वाणीचा जर का आपण विचार प्रमाणाच्या दृष्टीने केला, ज्ञानाच्या दृष्टीने केला, ज्ञान साधनाच्या दृष्टीने केला, तर जो तो अज्ञानी आहे त्याचा विचार आला आणि त्याला काय झालं? वाचाल. वाचाल म्हणजे त्याला ती वाणी प्राप्त झाली, तो बोलू लागला, ते ज्ञान प्राप्त झालं. हा एक विचार. दुसरं आहे, त्यामध्ये येतं गावबाचं चरित्र. नाथांकडे शिष्य होता गावबा. त्याची कथा सांगणार नाही, विस्तार करणार नाही, परंतु बुद्धीने प्रचंड विद्वान आहे असं काही त्याचं वर्णन केलं गेलं नाही, सापडत नाही. परंतु गुरुभक्त होता. झालं असं, नाथांनी भावार्थ रामायण निर्माण करायला सुरुवात केली. त्यांच्या लक्षात आलं की हे काही आता पूर्ण होत नाही. सगळ्यांना चिंता वाटून राहिली की भावार्थ रामायण पूर्ण कसं होईल. नाथांनी सांगितलं काही नाही, पुढच्या ओव्या गावबा लिहिल. भावार्थ रामायण उघडून पाहिलं तर गावब्याने लिहिलेल्या ओव्या आणि नाथांच्या ओव्या फरक कळत नाही, लक्षात येत नाही. ही गुरुकृपा आहे, हे वाचस्पती होणे.
तिसरा आपल्याला दृष्टांत पाहता येतो, उदाहरण पाहता येतं. असे अनेक आहेत. प्रधान म्हणून हे काही दृष्टांत सांगतोय, ह्या काही कथा सांगतोय. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामध्ये कथा सापडते. एका दाम्पत्याला मुलगा झाला, मुलाचं मौजीबंधन केलं, पण तो मूढच होता, काही बोलायचं नाही, काही कळत नव्हतं. त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर काय करावं? आईने त्याला भरपूर शिकवण्याचा प्रयत्न केला, तो काही शिकू शकला नाही. भीक मागत फिरावं गावातनं करायचा, लोक त्याला नावं ठेवायचे, कोणी मुलगी द्यायला तयार नाही. शेवटी कंटाळला आणि प्राण द्यावेत म्हणून निघाला. तो प्राण देण्यासाठी निघाल्यावरती मागून आईही निघाली. नदीकाठी गेल्यानंतर तिथे श्रीपाद श्री वल्लभांचं दर्शन झालं. तिकडे त्यांच्यामध्ये संवाद झाला. श्रीपाद श्री वल्लभांनी शनिप्रदोषाची उपासना सांगितली. मातेने प्रार्थना केली, तुमची कृपा आमच्यावरती असेल तर मला पुढल्या जन्मी तुमच्यासारखाच पुत्र व्हावा. आणि मग तेच पुढे लाडकारंजामध्ये त्या मातेचा पुन्हा जन्म झाला आणि नृसिंह सरस्वती स्वामींच्या रूपाने तिच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ जन्माला आले इत्यादी कथाभाग तिथे तो येतो. मुद्दा इथे आहे, त्या मुलाच्या मस्तकावरती गुरूंनी हात ठेवला, श्री गुरु श्रीपाद श्रीवल्लभांनी हात ठेवला आणि त्याला सगळं ज्ञान तत्काळ प्राप्त झालं. मूकाश वाचस्पतिताम हिताभ्याम. तर मूकाश वाचस्पतिताम, हे वाचस्पती होणं म्हणजे काय? वाणीचा पती होणं म्हणजे काय? ती वाणी प्राप्त होणं म्हणजे काय? तर त्याच्यावरती नियंत्रण प्राप्त होणं, ती वाणी तिला धार चढणं, ते ज्ञान, योग्य शब्द ओळखण्याची शक्ती, शब्दयोजनेची शक्ती इत्यादी सगळा विचार तिथे येतो. आपण सगळेच बोलतो हो, आपल्यापैकी मूक कोणीच नाहीये, पण आपण जे काही बोलतो ते अज्ञानाच्या कक्षेमध्ये, अज्ञानाच्या भूमिकेतनं बोलतो, अज्ञानाच्या दशेत बोलतो. त्यामुळे आपण ज्ञानाच्या दृष्टीने मूकच आहोत. आता आपण आध्यात्मिक दृष्टीने विचार करतोय. आधीचा जो आहे तो भौतिकदृष्ट्या आध्यात्मिकदृष्ट्या आहेच, दोन्ही आहे, प्रत्यक्ष उदाहरण आहे. परिणाम आपल्या जीवनामध्ये गुरुपादुकांच्या योगाने, गुरूंच्या योगाने, श्री गुरूंच्या कृपेने कसा दिसून येतो? तर मी आत्ता या क्षणी जो दुःखी आहे, ज्या गोष्टींना मी नावं ठेवतोय, दूषण देतोय, ज्याच्याविषयी मला रागद्वेष आहेत, त्याच गोष्टी बदलतात, त्याच ठिकाणी माझी भूमिका बदलते, माझी वाणी बदलते.
हा बदल होणं विचारांमध्ये, कारण वाणीचं मूळ स्वरूप आधी विचारांमध्ये, तो विचार आधी अंतःकरणात प्रकट होतो, मग त्याचा त्या अग्नीशी संपर्क येतो, सप्रेरयती मारुतम, तो अग्नी त्या वायूला प्रेरित करतो, त्या विचाराने प्रेरित झालेल्या त्या विचार अग्नी याच्या योगाने प्रेरित झालेला तो वायू आहे तो कंठाशी येतो आणि नंतर बाहेर शब्दांच्या रूपाने प्रकट होतो. प्रक्रिया सांगितली शब्द उत्पत्तीची, तिकडे आता आपल्याला जायचं नाहीये. आपला मुद्दा इथे आहे की वाणी म्हणजे ती जी वाणी प्रकट होते त्याच्या आधी ते विचारामध्ये असतं. तिथे मुक्याचं वाचस्पती होणं म्हणजेच आता अज्ञानाच्या दशेतनं विचार करण्याऐवजी ज्ञानाच्या दशेतनं आपण विचार करतो. हे मूक होई वाचाल, मुक्याचं वाचस्पती होणं आहे. मूकाश वाचस्पतितामिताभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम, त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. पुढे आता वर्णन केलंय, म्हणतायत नालीकनिकाशपदाहृताभ्याम नानाविमोहादिनिवारिकाभ्याम नमज्जनाभीष्टततिप्रदाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. श्री गुरूंच्या कमळासारख्या चरणांकडे आकृष्ट करणाऱ्या, विभिन्न मोहादिकांचे निवारण करणाऱ्या, नमस्कार करणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या त्या श्री गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. पादुकांचे वर्णन करत असताना इथे म्हणाले त्या गुरुपादुकांना नमस्कार असो ज्या गुरुपादुकांच्या योगाने माझं ध्यान, माझं लक्ष कुठे जातं तर त्या श्री गुरूंच्या चरण कमळांकडे जातं. नालीकनिकाश पद, कमळासारख्या रंग असणाऱ्या, कमळासारख्या सदृश असणाऱ्या त्या चरणांकडे माझं लक्ष वेधून घेणाऱ्या, मला आकृष्ट करणाऱ्या त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. कमळासारख्या म्हणजे काय, तर कमळाचा विचार करत असताना कमळ हे सत्यम शिवम सुंदरम किंवा सच्चिदानंदाचं स्वरूप प्रतीक मानलेलं आहे, ज्ञानाचं प्रतीक मानलेलं आहे. भिन्न भिन्न प्रकारे त्याचं वर्णन आलेलं आहे. कमळाचा दुसराही विचार जो आपण पाहिलाय, पद्मपत्रमिवांभसी, पाण्यामध्ये कमळाचं जे पान असतं किंवा कमळ असतं ते पाण्यामुळे सडत नाही, पाण्याने खराब होत नाही, म्हणजेच पाण्यात राहून देखील त्याच्याहून भिन्न राहतं. तशाच त्या गुरु, तेच ते गुरुचरण आहेत, त्या चरणांकडे वेधून घेणाऱ्या गुरुपादुका आहेत. म्हणजे कशा, तर संसारात राहूनही संसारापासून अलिप्त आहेत आणि मुक्त आहेत.
संसाराने बद्ध नाहीत, अशा त्या चरणांकडे. आणि चरण म्हणजे आपण स्वरूप म्हटलंच आहे. चरणांचा विचार ज्या वेळेला येतो त्यावेळेला एखाद्या मनुष्याचं स्वरूप सांगत असताना त्याच्या चरणांकडे दृष्टी वेधून त्याचं वर्णन केलं जातं. त्यामुळे सच्चिदानंद स्वरूप असणाऱ्या त्या गुरूंकडे लक्ष वेधून घेणाऱ्या, त्यांचं स्मरण करून देणाऱ्या त्या गुरुपादुकांना नमस्कार असो. पुढे म्हणाले, नाना विमोहादि निवारिकाभ्याम. माझ्या अंतःकरणातील जे नाना मोह आहेत ते दूर करणाऱ्या ह्या गुरुपादुका आहेत. मोह एकच माहीत होता, मग नाना विमोह काय आहे? मोह वैचित्य. मोह म्हणजे काय तर दुसरं तिसरं काही नाही, जे आहे तसं न दिसता वेगळ्या प्रकारे दिसणं यालाच मोह म्हणतात. हा मोह कोणालाही होऊ शकतो, कधीही होऊ शकतो. आणि याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे भगवंताचा शिष्य असणारा, मित्र असणारा, प्राणसखा असणारा अर्जुन. त्या अर्जुनाला मोह झाला कधी? रणांगणावरती शंख वाजवून झालेत त्यावेळेला म्हणाला, मी आता युद्ध करणार नाही. फार गोड विस्तार आहे तिथे त्या मोहाचाही. संक्षेपाने सांगतो, विस्तार करायचा नाहीये तरी देखील सांगतो. झालं असं, आता तिकडे तो मोह निर्माण झाल्यानंतर अर्जुनाने काय काय भगवंताला सांगितलं लक्षात घ्या. अर्जुनाने भगवंताला सांगितलं, भगवंता मी युद्ध करणार नाही, रथोपस्थोपाविशत. सगळा तर्क सांगितला, मी युद्ध करणार का नाही, त्याचा मोह झालेला आहे, हे माझे आहेत असं त्याला वाटतंय, शत्रुयुद्धाला समोर उभा राहिलेला आहे, आधी रणशिंग फुंकून झालेली आहेत, शंख फुंकून झालेले आहेत, मी युद्धाला तयार आहे हे सांगून झालेलं आहे. आणि हे सांगितल्यानंतर अर्जुनाने रथ त्या दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा करायला सांगितला. तो उभा केल्यानंतर कृष्णाने विचारलं, हां काय झाला संवाद सुरू, हे माझे आहेत, असं आहे, तसं होईल, सगळं कुळाचा विनाश होईल, या कुळांना, माझ्याच वंशजांना, माझ्याच आप्तांना मारून मिळणाऱ्या राज्याचं मी काय करू, हे राज्य कोणासाठी उपभोगायचं, कोणासाठी घ्यायचं, सगळे तर्क मांडून झालंय, सगळा विचार सांगून झाला. हे झाल्यानंतर दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुन पुन्हा म्हणतो भगवंताला, भगवंता मला कळत नाही, धर्मसम्मूढ चेता, मला योग्य काय अयोग्य काय कळत नाही, मला समजावून सांगा, पण एक सांगतो, मी युद्ध करणार नाही. आता ही काय शरणागती आहे. पण भगवंत जाणून होते काय मोह होता, भगवंतांनी उपदेश केला आणि तो मोह दूर झाला.
तो मोह दूर. आणि भगवंत तिकडे कसे आहेत पहा, भगवंत तिकडे भगवंत म्हणून नाही आहेत, भक्ताचे भगवंत म्हणून नाही आहेत ते. भक्त भगवंत हा तिकडे लक्षात घ्या, भक्त भगवंत हा जो नात्याचा प्रकार किंवा जे नातं आहे ते नित्यच आहे तिथे. परंतु त्या क्षणी जेव्हा अर्जुनाने भगवंतांचं शिष्यत्व स्वीकारलं तेव्हा भगवंत त्याचे गुरु झाले. म्हणून कृष्णं वंदे जगद्गुरुम हे म्हटलं. आणि कृष्णांनी उपदेश केलाय, गुरुरूपाने केलेला आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं, भगवंत त्या अर्जुनाचा मोह दूर झाला. असाच गुरुकृपेने आपल्या अंतःकरणातील मोह दूर होत असतो. मग आपल्या अंतःकरणात कोणकोणत्या प्रकारचे मोह असतात, विचार विस्तार आपल्याला पाहायचा आहे, तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.